महायुतीचा फायदा हा भारताला आणि भारतातील जनतेला होणार आहे - छगन भुजबळ. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. केवळ नाशिक मजेत नाही तर महाराष्ट्रात, देशात, जगभरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत आहे. बाबासाहेबांचे मोठेपण, महात्मन सगळ्या जगाने मान्य केलेलं आहे. जोपर्यंत ऑफिशियल डिक्लेरेशन होत नाही, अधिकृतरित्या जाहीर होत नाही, तोपर्यंत महायुतीच्या प्रत्येक पक्षाला ही जागा मागण्याचा अधिकार आहे. उमेदवाराचं नाव जाहीर होईल त्यावेळेला आम्ही सगळेच एकत्र काम करू. निवडणूक ही महाराष्ट्राच्या शेवटच्या टप्प्यात आहे. इतर ठिकाणी तिथल्या वाटाघाटी ताबडतोब आटोपलेल्या आहेत. काही निवडणुका 2 दिवसात आहेत, काहींचे दुसऱ्या टप्प्यात फॉर्म भरायचे सुरू आहेत. तिथल्या वाटाघाटी करण्याचं निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष असल्याचं मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितलं आहे. तसेच भाजपने जर सांगितलं तर ते पूर्णसुद्धा करतील. अनेक गोष्टींची पूर्तता त्यांनी केली आहे. शेतकऱ्यांना सुद्धा यावर्षी ठराविक रक्कम त्यांच्या खात्यात जात आहे. उज्ज्वला योजना, घरांची योजना 12,000 कोटी महाराष्ट्राला दिलेले आहेत. माहिती सरकारने अनेक हिताचे कार्य निर्णय घेतलेले आहेत. महायुतीचा फायदा हा भारताला आणि भारतातील जनतेला होणार असल्याचं मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितलेलं आहे.
निवडणूक जी आहे ही महाराष्ट्रामध्ये शेवटच्या टप्प्यात आहे. फॉर्म भरायला सुद्धा 26च्या पुढे, 26 एप्रिलच्या पुढे सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळे इतर ठिकाणचं जे काय आहे तिथल्या वाटाघाटी ताबडतोब आटोपणं, कारण त्यांचे काही निवडणुका आता 2 दिवसात आहेत, 2-3 दिवसात काहींचे परत फॉर्म दुसऱ्या टप्प्यातले फॉर्म भरायचं काम सुरू आहे. तर तिथल्या ज्या काही गोष्टी असतात उमेदवारीच्या संदर्भातल्या, त्या वाटाघाटी पूर्ण करण्याकडे सध्या लक्ष आहे सगळ्यांचं. हे महायुतीचं सुद्धा आणि महाविकास आघाडीच्या बाबतीत तेच आहे.
भाजपाची <clears throat> आता हे संकल्प पत्र जे आहे त्याची घोषणा झाली आहे, त्यात गरिबांना मोफत वीज देऊ असं देखील ते म्हणतात.
असं आहे की भाजपने जर सांगितलं असेल तर हे ते पूर्ण सुद्धा करतील, कारण अनेक गोष्टीमध्ये त्यांनी ती पूर्तता केलेली आहे. शेतकऱ्यांना सुद्धा जे आहे निमाना दरवर्षी ठराविक रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जाते आहे. उज्ज्वला योजना असेल, घरांची योजना 12,000 कोटी रुपये महाराष्ट्राला दिलेले आहेत त्यांनी त्या सगळ्या मागासवर्गीय लोकांच्या घरासाठी मोदी घर योजना आहे. आणि आज वर्तमानपत्रामध्ये सुद्धा आलेलं आहे की या महायुतीच्या राज्य सरकारनं सुद्धा अनेक निर्णय घेतले. त्या निर्णयामध्ये त्या पाहिल्यानंतर 70% गोरगरिबांची मुलं अधिक, 70% अधिक सरकारच्या मदतीनं परदेशामध्ये शिक्षण सुद्धा घ्यायला गेलेले आहे. तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण पाहिलं की फार मोठ्या प्रमाणावर विकासाची कामं सुरू आहेत. तर अशा ते प्रत्येक क्षेत्रामध्ये जे आहे काम करण्याचं जे आहे सुरुवात त्यांनी केली, म्हणजे सुरुवात म्हणजे चांगलं पूर्ण सुद्धा त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे ज्या काही राहिलेल्या गोष्टी असतील, ज्या लोकांच्या अपेक्षा असतील, त्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार.
याचा सगळा फायदा महायुतीला होईल का?
Bureau report, SBN Marathi, Nashik.